रामकृष्ण हरी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या नातेवाईकांमध्ये कुठल्याही व्यक्तीचा मृत्यू झाला की आपल्याला सुतक पाळले जाते. आपण सुतक पाळतो. सुतक का पाळावे, शास्त्र काय सांगते या विषयामध्ये मी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. सुतक ही हिंदू धर्मातली एक प्रथा आहे आणि नात्यातल्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही दिवस सुतक पाळले जाते. नाते किती जवळचे आहे यावर सुतकाचे दिवस अवलंबून असतात. ही सर्व माहिती आपल्याला पंचांगामध्ये सांगितली जाते. बाहेर गावाच्या माणसासाठी मृत्यूची वार्ता समजल्यानंतर सुतक त्या दिवसापासून, त्या क्षणापासून सुरू होते. सुतक म्हणजे अशौच, मृत्यू माणसाबद्दल धरावयाचा एक विटाळ, त्याला सुतक म्हटले जाते. सुतक काळामध्ये अशौच असेही म्हटले जाते, कारण व्यक्तीच्या निधनानंतर एका दिवसापासून ते 13 दिवस अशौच पाळण्याची एक प्राचीन प्रथा आहे. रामायण, स्मृतिग्रंथ, पुराणे, गृहसूत्रे अशा विविध ग्रंथामध्ये याविषयी आपल्याला उल्लेख आलेला आढळून आलेला आहे किंवा आपल्याला माहितीसुद्धा दिलेली आहे. वस्तुत म्हणजे ज्या काळामध्ये स्वच्छतेची आणि जंतुसंसर्ग टाळण्याची साधने पुरेशा प्रमाणात उपलब्ध नव्हती त्या काळात ही प्रथा अस्तित्वात आली असावी. सुतक संपल्यावर निधनाचा शोक कमी झाला आणि शोक कमी झाला असल्याने पुन्हा आपल्याला दिनक्रमाची सुरुवात करण्याचा एक संकेत प्राचीन काळी रूढ होता. आता सुतक म्हणजे काय, सुतक कसे पाळावे, तुम्ही सुतक पाळता का आणि सुतक तुम्ही कसे पाळता? शास्त्रामध्ये सुतक पाळण्याची एक प्रथा आहे, पण शास्त्रामध्ये सुतक कसे पाळावे ती सुद्धा माहिती आहे. सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणत्याही मंगल कार्य करू नये अथवा कुठल्याही मंगल कार्यास जाऊ नये, कुठल्याही देवळात जाऊ नये. मात्र देवतेचे बाहेरून आपण दर्शन घेऊ शकतो. बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. आपला जो नित्यक्रम आहे तो रोज करावा. उदाहरणार्थ मनातल्या मनात तुम्ही हरिपाठ वाचन करू शकता, गायत्री मंत्र बोलू शकता, इतर कोणत्याही नामाचा जप तुम्ही मनातल्या मनात करू शकता, कीर्तन ऐकू शकता, प्रवचन ऐकू शकतात. प्रवचन कीर्तन करायला ऐकायला काहीही हरकत नाही. नित्याची नोकरी जी आहे, जो आपला नित्यक्रम आहे, नोकरी, एखादा कामधंदा, त्याच्यामध्ये जायला काहीच हरकत नाही. मात्र ज्याने अग्निदाग दिला आहे, ज्याने अग्नी दिला आहे त्यांनी कोणत्याही म्हणजे जी माहिती मी आतापर्यंत सांगितली त्या कोणत्याही गोष्टी करू नयेत व 10 दिवस त्या ज्या व्यक्तीने अग्निदाग दिलेला आहे त्यांनी 10 दिवस घराच्या बाहेर पाऊलसुद्धा टाकू नये. सुतकामध्ये कोणत्याही प्रकारचा पलंग, गादी किंवा गोदडी हे गादीवर गोदडीवर पलंगावर झोपू नये. दररोज आंघोळ करावी, मात्र कपाळाला कोणत्याही प्रकारचा टिळक लावू नये, अंतर किंवा सेट वापरू नये, कारण नवीन वस्त्र परिधानसुद्धा करू नये. बाकी नित्याचे व्यवहार तुम्ही चालू ठेवावेत, त्याच्यात काहीही हरकत नाही. 10व्या किंवा 11व्या दिवशी घरातील आपल्या 10व्या किंवा 11व्या दिवशी आपल्या घरातील जो हरिपाठ वाचन आहे किंवा आपण कोणत्याही प्रकारचा नित्यनियम करतो तो 10 दिवस झाल्यानंतर आपल्याला तो करायला काहीच हरकत नाही आहे. कारण जो बाकी तुमचे नित्याचे व्यवहार आहेत ते चालू तुम्ही ठेवावेत, पण 10व्या किंवा 11व्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून आंघोळ अवश्य करावी. घरातल्या लहान व्यक्तीपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत 11व्या दिवशी डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. महिलांनी केस धुवायचे आहे. सुतकातील सर्व कपडे जे आहेत आपल्या घरातील कान्याकोपऱ्यातील कपाटातील सर्व कपडे आपल्याला ते धुवून काढायचे आहे. सुतकातील कोणत्याही विटाळातला आपल्याला तो कपडा बिना धुण्याचा घरामध्ये ठेवायचा नाही. सर्व कपडे धुवावेत आणि घरामध्ये सर्व साईडनी चारही कोपऱ्यांनी आपल्याला गोमित्र गाईचं ते शिंपडायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजापासून तर आपल्या शेवटच्या रूमपर्यंत घरामध्ये गाईचं गोमित्र शिंपडावे. 11व्या दिवशी कपाळाला महिलांनी कुंकू लावावे, टिकली लावावी. आजसुद्धा गावोगावच्या महिला ज्या घरामध्ये किंवा आपल्या नातेवाईकामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर महिला 10 ते 11 दिवस कपाळाला कुंकू लावणे टाळतात. आजसुद्धा सुतक पाळलं जातं. आजसुद्धा शास्त्रामध्ये जे नियम आहेत तसे नियम काही घरामध्ये पाळल्या जातात. कारण 11व्या किंवा 12व्या, 11व्या किंवा 10व्या दिवशी महिलांनी किंवा महिला पुरुष कपाळाला कुंकू लावू शकतात, महिला टिकली लावू शकतात, गंध लावू शकतात. या आत्म्याला पुढील गतीकरता 11वा, 12वा व 13व्याच्या दिवशीचे जे विधी असतात ते अवश्य करावे आणि 14व्या दिवशी घरामध्ये निधन शांत व उदक शांती करावी, कारण त्यानंतर त्या माणसाचा आत्मा घरामध्ये राहत नाही. उदक शांती अवश्य करावी, निधन शांती अवश्य करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्याच्या पहिले घरामध्ये तुम्ही कपडे धुतले किंवा गोमित्र शिंपडलं, डोक्यावरून आंघोळ केली म्हणून घरातलं सुतक फिटलं असं नाही होत. घरामध्ये अवश्य निधन शांती आणि उदक शांती भटजीच्या हाताने करून घ्यावी आणि मगच देवघरातील देवपूजा करावी. आणि मगच घरातील देवपूजा केल्यानंतर त्या दिवशी जे 4 खांदेकरू असतात, खांदेकरांना नातेवाईकांना गोडाचे भोजन द्यावे. संध्याकाळी अग्नी देणाऱ्याने डोक्यावर नवीन टोपी घालावी, पहिली टोपी ती दान करावी. खांद्यावर टावेल घ्यावा किंवा उपरणे घ्यावे व शंकराच्या कोणत्याही एका मंदिरामध्ये जाऊन गाभाऱ्यामध्ये तुपाचा एक निरंजन प्रज्वलित करावा. तिथं निरंजन प्रज्वलित करून ठेवून शंकराला ही मृत्यूची देवता आहे, आत्म्यामध्ये त्यांच्या सद्गती प्राप्ती व्हावी व कुटुंबातील सर्वांचे रक्षण करावे. मनापासून शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन ज्या व्यक्तीनं अग्निडाग दिला त्यांनी मंदिरामध्ये जाऊन तुपाचा निरंजन प्रज्वलित करून आपल्याला असं त्या जो व्यक्तीचा निधन झालेले आहे त्या व्यक्तीच्या आत्म्याला सद्गती म्हणजे शांती प्राप्ती व्हावी आणि आपल्या कुटुंबातील सर्वांचे रक्षण व्हावे अशी मनापासून महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन प्रार्थना करून डोक्यावरील जी टोपी आहे व उपरणं आहे ते तिथेच महादेवाच्या मंदिरामध्ये काढून ठेवावे आणि लावलेले जे निरंजन आहे तिथं तुम्ही जे एखादा तुपाचा दिवा लावलेला आहे तो दिवा आपल्याला घरी घेऊन अजिबात आणायचा नाही. तो दिवा तिथून उचलून एका साईडला बाहेर मंदिराच्या ठेवायचा आहे, तो दान करायचा आहे. कारण असे केल्याने त्या माणसाच्या जो माणसाचा मृत्यू झालेला आहे त्या माणसाच्या आत्म्याला शांती मिळत असते, मोक्ष प्राप्त होत असते आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही परिवारामध्ये कोणत्याही व्यक्तीला कुठलाही त्रास होत नसतो. म्हणून सुतक शास्त्राप्रमाणे असे पाळावे. सुतक पाळण्याची हे शास्त्रामध्ये असे नियम आहेत आणि सुतकामध्ये पाळण्याचे जे नियम आहेत आणि किती दिवस पाळावे हे एक दिवसापासून त्या 13 दिवसाची ही प्रथा आहे. ही प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. प्रत्येक प्रथा प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळी प्रथा पाळली जाते. प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळी प्रथा आहे. सुतक का पाळावे? सुतक ही धर्मातली प्रथा आहे आणि ही सुतक पाळण्याचे नियम आणि किती दिवस पाळावे, का पाळावे, शास्त्रामध्ये ही सविस्तर माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.